नमस्कार मैत्रिणींनो, शुभ दुपार. मला शिवायचा आहे आता हा वेलवेटचा ब्लाऊज आणि आता मी पहिल्यांदा धागा भरून घेते आणि नंतर तुमच्याबरोबर बोलते. तर आता माझा धागा भरून झाला आहे आणि आता आपण शिवायला सुरुवात करू. तर प्रथम मी तुम्हाला दाखवते ब्लाऊजचे किती पार्ट करतो आम्ही. तर हा पहा, हा आहे माझा पाठीचा भाग. मी पहिलाच शिवून घेतला आहे. गोल गळा शिवायचा आहे ना, तर मी पहिलाच पिनअप वगैरे लावून घेतला आहे. हा वेलवेटचा ब्लाऊज आहे, यातली साईड आहे, उलटा ठेवला आहे मी ब्लाऊज. तर हा झाला पहिला पार्ट. आता हा दुसरा पार्ट. या दोन कटोऱ्या, ही एक कटोरी आणि ही एक कटोरी, हा दुसरा भाग. या दोन कटोऱ्या, तीन भाग झाले का हे जोडायला. हा मुंडा, आता हे मुंडा पण दोन असतात, हा एक मुंडा आणि हा परत दुसरा मुंडा. म्हणजे ब्लाऊजमध्ये किती पार्ट किती तुकडे करतो आम्ही पाहू शकता. आता ह्या प्रेस पट्ट्या, तर ह्या दोन आहेत, ह्या दोन दोन म्हणजे ह्या एकत्र ठेवल्यात मी, अस्तरच्या दोन आणि वेलवेटच्या दोन, हे दोन पार्ट. हे सहा पार्ट झाले बघा, हे मोजून 6 पार्ट झाले. आणि या दोन बाह्या, हे पहा, या दोन स्लीव, हे 7 आणि हा आठवा पार्ट, हे पहा 8, हे 8 पार्ट. त्याची ही कमरपट्टी 9 10, हे झाली पुढची कमरपट्टी. हां, आणि हे झाले त्याच्या हात शिलाईच्या पुढच्या पट्ट्या आणि गळ्याच्या पट्ट्या. हे पहा, म्हणजे जवळजवळ 10 ते 15 पार्ट एका ब्लाऊजला जोडायला लागतात. आणि तुम्ही सर्वजण म्हणता तुम्ही 400 शिलाई घेता, 500 घेता, 700 800. माझं काय म्हणणं आहे, ह्या सर्व चिंध्या ज्या केल्यात ना, ह्या तुम्ही सर्व शिवून पहा. ज्या लोकांना वाटतं ना ब्लाऊजची शिलाई खूप आहे, तुम्ही स्वतः एकदा हा ब्लाऊज शिवून पहा, मग कळेल तुम्हाला ह्या सर्व चिंध्या जोडताना किती त्रास होतो. आणि त्याचेच आम्ही एवढे 400-500 रुपये शिलाई घेतो आणि जो शिवतो ना त्यालाच माहिती आहे. त्यासाठी तुम्ही टेलरिंग क्षेत्रात उतरा, म्हणजे तुम्हाला समजेल काय प्रॉब्लेम आहे, किती मजबुरी असते. आणि.